34 नंबर दिंडीमधील आज भेंडी शेगाव येथील अन्नदानाची पंगत आहे. शर्मा महाराजाला ज्यांनी
ज्यांची पंगत आहे ते आळंदीतील सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते, आपल्या सर्वांचे लाडके, विशेष करून शर्मा महाराजांचे, तरी माऊलींच्या कृपेने त्यांच्या व्यवसायात, आरोग्यात भरपूर भरभराट हो अशी मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो.
त्यांच्या समवेत त्यांचे मित्र पांढरकर साहेब, बांगर साहेब, जुन्नर आणि आंबेगाव तालुक्याचे आयुक्त व त्यांचे परिवार हे सर्व या ठिकाणी हजर झालेले आहेत.
बांगर साहेब.
तर या दोनही परिवारासाठी आपल्या दिंडीच्या वतीने माऊली चरणी अशी प्रार्थना करूयात की यांच्या उद्योगधंद्यात भरभराट होते, यांना आयुर् आरोग्य चांगलं लाभू दे आणि यांच्या हातून असंच अन्नदान घडू दे ही माऊली चरणी आपल्या दिंडीच्या वतीने प्रार्थना. त्यांना श्रीफळ. चला.
वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
बुक्का द्या इकडं.
रामकृष्ण हरी दादा, आपण कुठून आले?
रामकृष्ण हरी. आम्ही मनसरमधून आलेलो आहे.
हा हा हा
निलेश शेठ बरोबर आलेलो आहे.
बरं बरं.
पालखी सोहळा बऱ्याच दिवसापासून इच्छा होती पाहायचा.
हा हा
मी निलेश शेठला सांगितलं की पाहायचं, तर ते म्हटले काही हरकत नाही, यायचं माझ्या बरोबर.
अनिल शेट आपण आहेत का हे? निलेश शेट.
नमस्कार.
नमस्कार.
गेले 7 वर्ष झालेत आम्ही वैकुंठवासी हरिभक्त परायण आमचे गुरुस्थानी आम्ही ज्यांना मानतो असे वैकुंठवासी अरविंद महाराज शर्मा यांची गेले 10 वर्षापासून आम्हाला त्यांचा सहवास लाभला व मध्यावर्तीच ते आम्हाला सोडून गेले असो, पण ते इथं आल्यानंतर त्यांची आठवण आल्याशिवाय आम्हाला राहत नाही.
हा हा
मग असे आले आले आम्ही पहिले पेटीकडे लक्ष गेलं, बाबा तिथं बसलेले असायचे. आले आले एकदम वरती चढून मला बोलून मिठी मारून बसवायचे. दरवर्षी हा बाबांच्या माध्यमातून आमचा इथं अन्नदानाचा योग येतो. आळंदीला आमचं हॉटेल व्यवसाय असून या ठिकाणी जे अन्नदान करतो.
कोणचे हॉटेल तुमचं, म्हणजे काय व्यवसाय?
आळंदीला नीलम प्युअर व्हेज म्हणून आहे आमचं, गजानन महाराज संस्था आळंदीमध्ये. तर हो, देव फाट्यावरती.
देव फाट्यासमोर.
तर या ठिकाणी जे अन्नदान करतो त्याचा एक समाधान व त्याचा आनंद फार वेगळा आहे. माझ्या समेत जुन्नर आंबेगाव तालुक्याचे मुख्य अभियंता सी साहेब आदरणीय बांगर साहेब हेही अनेक वर्षापासून त्यांची इच्छा होती दर्शनाला यायचे, पण साहेब आले आमच्याबरोबर. असं साहेबांना पण धन्यवाद. आमचा सर्व बोरचटे परिवार, संदेश असल, अमोल असल, आमचा राहुल असल, दिलीप असल, बाळासाहेब असतील, हे सर्वजण या दिंडीला आणि या पंक्तीला दरवर्षी अनेक वर्ष झाले आम्ही सातत्याने येत असतो.
असं धन्यवाद. अन्नदान करत असतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. महाराज, आज महाराज जरी आपल्यात नसले पण शुभम भाऊ महाराजाच्या वेशामध्ये उभे आहेत आणि त्यांच्या पाठीमागं आमचे दादा, त्यांचं भरपूर भाऊला सहकार्य लाभतं. अनिल महाराज.
तापकी, गणेश महाराज तापकी.
हां, आणि
आदरणीय शुभम महाराज बी गेले सातत्य ठेवून 3 वर्ष झाले बाबासारखंच आम्हाला प्रेम देतात.
आणि
आवर्जून फोन करणं, सगळी माहिती देणं, 2 दिवस झाले आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. म्हणजे बाबा जसे आम्हाला सांभाळत होते तसेच शुभम महाराज बी आम्हाला.
महाराज, आपल्या दिंडीमध्ये किती भक्त आहेत आता चालतात अंदाजे?
आता 650 ते 700.
बघा, 700 लोकाला घेऊन महाराज चालतात. आपल्या 4 भावाला किंवा 2 भावाला घरामध्ये एकत्र राहत असताना काय होतं, सर्वच वास्तविक पाहता संसारिक आहेत माहीत आहे, पण एवढं मोठं कुटुंब चालत असताना उद्या निरोप घेताना महाराज आमच्या वारकऱ्याचे अश्रू अनावर होतात. कारण आम्ही आळंदी ते पंढरपूर प्रवास करत असताना कधी महाराजांची कोणासोबत तक्रार झाली नाही व आमचे गुरुस्थानी अनिल दादा आणि आमचे जे गुरुवर्य होते शर्मा महाराज, ते रागाने बोलायचे पण बोलल्याच्या नंतर पुन्हा कुशीत घ्यायचे. जसा दीपावलीचा सण संपल्यावर सगळ्या मुली माहेरी जातात. आमचे आचारी वर्ग फार मोठा आहे बघा. आम्ही नुसतं चालायचं काम करतो, पण ह्या महिलांनी रात्रभर, एक दिवस पाऊस होता दादा, पावसामध्ये पण उभ्यानी उंडा तिमण्याचं काम, कणिक तिमण्याचं काम केलं आणि रात्रभर जागून दुपारच्या मुक्कामाला निघून गेले. देवा तेवढे धन्यवाद. आपण माऊलीच्या चरणी एकच विनंती करू की आमचा हा वसा असाच पुढे चालत राहू द्या आणि तुमच्यासुद्धा व्यवसायामध्ये भरभराटे होऊन आज बालुशाही, उद्या बुंदी, लाडू, गुलाबजांबू अशी पंगत, असं अन्नदान आम्हाला मिळो. आणि मी थांबतो. ईश्वर महाराज
पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
भगवान की जय.